अशी ही विद्या ज्याने शिकलं केला राज्य
जबार चाले ऐसा केला राजभार चाले ऐसा.
सतत चालल. एवढी विद्या शिका, कल्पचे कल्प जातील पण हे राज्य संपणार. मग असं राज्य करा. साधू झाले, समाजा लागल्यात, वर जाऊन मुक्त बनलेत आणि याला संत लोकांनी मार्क नाही दिले. आणि देवानी तर मला ठोसका दिला नागेश्वरीमध्ये की असे तर गण ताठून गेलेत, म्हणजे त्यांचं विषय हिशोब नाही. पण तुम्हाला आम्ही सांगताय की जगात जा, जगाला बोध करा, त्यांना भक्ती मार्गाला लावा, तर आम्ही तुम्हाला गुरु म्हणू. म्हणून या शब्दाकरतानी हे गावगाव हिंडावं लागतंय आणि त्यांना मार्ग दाखवून त्यांच्या आयुष्याचं कल्याण करण्याची पात्रता देवात आहे, पण आम्हाला मजुरी आहे ती करावं लागते. म्हणून तुम्हाला अखंड हा उपदेश चालला आहे. शरीराला घाम सुटलाय, बोलतं सुद्धा येत नाही, पण ज्यावेळेस तुमची बाबावर नजर होती, हा घामही कुणीकडे जातो, तो थकवा कुणीकडे जातो आणि आपाप दोन शब्दाचा लाभ देव करून घेतो. तर अशी ही विद्या शिका.